नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेतील गरोदर अभिनेत्रीने सुप्रसिद्ध पात्राचा खून केल्याने मालिका विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील satvya mulichi satvi mulgi या मालिकेचं कथानक अत्यंत रंजक वळणावर येऊन पोहोचलं आहे. नेत्रा आणि राजाध्यक्ष कुटुंबाला त्रिनयना देवीचा आशीर्वाद कळतो की नेत्रा 5 नाही तर 7 महिन्यांची गरोदर आहे. नेत्राला जुळी मुलं होणार असल्याची बातमी कळल्याने सगळ्यांच्याच आनंदाला पारावार उरत नाही. देवीनेच विरोचकाचा वध रचला आहे या विचाराने जल्लोषात नेत्राचं डोहाळं जेवण साजरं होतं आणि नेत्राला प्रसूतिकळा सुरू होतात. अद्वैत नेत्राला हॉस्पिटलला घेऊन चाललेला असतानाच गाडी बिघडते. तर हातगाडीचं देखील चाक निखळतं आणि तेव्हाच नेत्राचा जीव वाचवायला एक हात येऊन ते हातगाडी धरतं. त्रिनयना देवीच्या मंदिरात एक दिव्य प्रकाश ज्योत पसरतो आणि नेत्रा जुळ्या बाळांना जन्म देते. देवी तिच्या मूर्त रूपात दर्शन देते व नेत्राच्या हाती कटार देते. नेत्रा ही विरोचकाचा वध करते. विरोचकाचा वध होताच त्रिनयना देवीवर रक्ताचा अभिषेक होतो. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की कळवा.